शिवसेना.
ऍडजस्ट झालीत का?
आवाज कुणाचा? हिंदू हृदय शिवसेना.
शिवसेनाधीश्वर गो ब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदू सम्राट सरसेनापती सन्माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान श्री बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा.
आपण सोहळ्याला उपस्थित असलेले सन्मान्य शिवसेनेचे नेते विनोद घोसाळकर साहेब, आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय प्रभाकरजी म्हात्रे, त्याचबरोबर ओढा माजिवडा विभागाचे संपर्क प्रमुख आदरणीय नरेश मणेराजी आणि शंकर विरकरजी, आमच्या ताई जंगम साहेब, युवा सेना आणि सर्व महिला आघाडी. आज मला वाटतं या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन आम्ही या ठिकाणी करतोय भाईंदरमध्ये. आणि या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आज ज्यांच्या शुभ हस्ते या शाखेचं उद्घाटन झालं ते आमचे सन्माननीय घोसाळकर साहेब. मला वाटतं उद्या अयोध्येमध्ये खऱ्या अर्थाने रामलल्ला त्या ठिकाणी बसणार आहेत आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने सुराज्य आणण्यासाठी जर सुराज्य आणायचं असेल तर आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल, अयोध्येमध्ये राम मंदिर होण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते आमचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आणि त्यानंतर आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, आदित्य ठाकरे साहेब असतील, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यावेळी धर्मवीर आनंद दिघे साहेब होते आणि या धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मंडळी काम करत असताना मला वाटतं जिल्ह्या जिल्ह्यातून, गावागावातून या ठिकाणी आपण प्रत्येकाने योगदान दिलेलं आहे इथे असणाऱ्या सर्व लोकांनी. त्यामुळे हे राम मंदिर जे होत आहे हे सर्वांच्या प्रयत्नाच्यामुळे होत आहे, त्यामुळे कुणी असं समजू नये. आणि आज खऱ्या अर्थाने उद्या सकाळी मला वाटतं रामलल्लांचं त्या ठिकाणी हे होणार आहे, स्थापना केली जाणार आहे. आणि मी परत एकदा इथले शाखा प्रमुख आदरणीय लक्ष्मण पाटील साहेब यांना शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला अभिप्रेत असलेलं जसं राम एकवचनी होते, स्वाभिमानी होते आणि एकनिष्ठ होते, त्याप्रमाणे आज ही जनता आपल्या पाठीमागे आहे. या जनतेच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे आणि या शाखेतून नक्कीच लोकांना, तळागाळातल्या लोकांना न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे यांना विनम्र अभिवादन करून, मीरा भाईंदर प्रभाग क्रमांक 15 आजच्या शिवसेनेच्या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते आणि आपल्या विभागातील लोकप्रिय खासदार आदरणीय राजन विचारे, शिवसेनेचे माजिवड्याचे संपर्क प्रमुख माजी महापौर सन्माननीय मनेरा साहेब, या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माझे सहकारी सन्माननीय प्रभाकरजी म्हात्रे, सर्व शिवसेना महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आणि मीरा भागातील, मला वाटतं साहेब सकाळपासून ही लोक 11 वाजल्यापासून थांबलेले आहेत. जंगम साहेब आले, सगळे मंडळी इथे आलेले आहेत, मीरा रोडून विरकर जे आलेले आहेत, सावळी हा. मला वाटतं मीरा रोडमध्ये या पाचव्या शाखेचं उद्घाटन होत आहे. मगाशी मला पत्रकारांनी विचारलं, एका बाजूला राम मंदिराची जोरदार तयारी आहे आणि आज मीरा भाईंदरमध्ये शाखेचं उद्घाटन होत आहे. मी त्यांना एवढंच सांगितलं की राम मंदिराबद्दल आम्हाला आदर आहे, रामावरती आमची श्रद्धा आहे आणि तेवढीच आमच्या शाखेवरती आहे. आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ह्या शाखेच्या माध्यमातून हिंदुत्व ह्या देशामध्ये पोहोचवण्याचं काम आमच्या शाखेने केलेलं आहे आणि म्हणून तेवढीच आमची भक्ती या शाखेवरती आहे. आणि म्हणून या शाखेचं आजचे आमचे शाखा प्रमुख
लक्ष्मण पाटील,
लक्ष्मणजी यांना मी सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा देतो. मला तिथे येताना ढगे यांची आठवण येते.
तानाजी हे घर समोरच
हा, समोरच घर आहे, तानाजी ढगे एक अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्या काळात संपर्क प्रमुख म्हणून त्या कार्यकर्त्यांजवळ मला काम करण्याची संधी मिळाली. आणि असे या मीरा गावामध्ये पूर्वीपासूनचे अनेक या गावातले गावकरी असे आहेत की ते शिवसेनेवरती श्रद्धा आणि निष्ठा ठेवून आहेत. मी आजही ह्या भागातील सर्व जुन्या नव्या शिवसैनिकांना, मराठी बांधवांना, हिंदू बांधवांना मी विनंती करतोय की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना, मला मगाशी एका पत्रकाराने विचारलं की आपले आमदार कोण आहेत ते आपले पूर्वीचे मिंदे गटात गेलेले, हॉस्पिटल होते महानगरपालिकेचं, त्याला कुणाचं तरी घरच्यांचं नाव देत आहे. मी त्यांना एकच सांगितलं की शिवसेनेने त्यांना आमदार केले, शिवसेनेने त्याला वाढवलं. या माजिवड्याबद्दल त्यांचा काडीचाही संबंध नव्हता. मी तेव्हा इथं संपर्क प्रमुख होतो विचारे साहेब. आणि माननीय उद्धवजीने आम्हाला सगळ्यांना विचारून विनंती केली होती, आदेश नव्हते की तुम्ही प्रताप सरनाईकला सांभाळून घेणार का, आणि म्हणून आम्ही त्याला निष्ठेने इथं आणली. सगळा हा परिसर आम्ही दाखवला आणि तो आज परिषद गिळंकृत करतोय. आणि म्हणून सध्या मिंदे सरकारच्या काळामध्ये लुटो महानगरपालिका, लुटो शासन, लुटो केंद्र सरकार, लुटो, हा सगळा जो कारभार चालू आहे त्याला येणाऱ्या काळामध्ये नक्कीच पायबंद बसेल. आणि आमचे शिवसेनेचे नेते राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा या ठाणे जिल्ह्यातली शिवसेना.
काय सांगाल दादा, आज तुमच्या शाखेचा उद्घाटन सोहळा राजन विचारे साहेबांनी केला, कसा आनंद व्यक्त करता आज?
आज मला आनंद व्यक्त करतो. शाखा आमच्या गावात नव्हती आणि पहिली शाखा, पूर्वी शाखा होती आमची, ती शाखा बंद झाली. त्याच्यानंतर ही शाखा आता पहिलं चालू झाली. त्याच्याबद्दल आम्हाला गावात माहिती आणि विचारे साहेबांनी.
सर्व गावकरी तुमच्यासोबत जोडलेले आहेत, त्यांचे धन्यवाद कसे मानाल?
मला शिवसेनेचं पद घ्यायचं होतं, जाताना देणार होते, त्यांना माझं वरिष्ठ शिवसैनिक आहे, ज्येष्ठ शिवसैनिक आहेत आणि आता त्यांनी मला प्रोत्साहन. आमचे ज्येष्ठ नागरिक शिवसैनिक आणि आता ते युवा शिवसैनिक त्यांनी जे मला सांगितलं का दादा आता शिवसेनेत तुम्ही घ्या आणि त्यांच्या सहकार्याने आणि गावकरी मी शिवसेना पक्ष झाला.
आनंद दिघे साहेबांच्या खांद्याला खांदा जोडून काम करणारे राजन विचारे साहेब आज तुमच्या शाखेवरती येऊन त्यांनी तुमच्या शाखेचं उद्घाटन केलं आणि कसं धन्यवाद म्हणता साहेबांचं, विचारे साहेबांचं?
विचारे साहेबांचं धन्यवाद देतो का त्यांनी आज वेळात वेळ काढून माझ्या शाखेला भेट दिली आणि माझ्या शाखेचं उद्घाटन केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार.
सर्व महिला तुमच्या शाखेशी जोडलेल्या आहेत, शाखेमध्ये आल्या, तुमचा सत्कार केला, ज्येष्ठ नागरिकांनी सत्कार केला, त्या सर्व लोकांना काय सांगू इच्छिता?
त्यांचे मी धन्यवाद मानतो, मला जे सहकार्य केलं त्यांना त्याच्याबद्दल फार आभारी आहे.
किती वर्षापासून तुम्ही शिवसेनेशी जोडलेले आहे?
शिवसेनेचं मी पूर्वीपासून शिवसेनेचं मी याच्यामध्ये त्याच्यानंतर मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि हे आता मी शिवसेनेमध्ये शाखा प्रमुख करतो.
दादा, आज या तुमच्या वार्डांमध्ये जे आहे शिवसेनेचे, त्या शिवसेनेचे मिंदे गट शिवसेनेचे शहर प्रमुख राहतात राजू भोये आणि त्यांच्या वार्डामध्ये आज सर्व पब्लिक तुमच्या बाजूने झालेले आहे, काय सांगाल?
पण त्यांची साहेब कामच नाही. त्यांनी होईल कमलेश भोईर लोकांनी काही काम नाही केलं. कमलेश भोईरने आमच्या इथं काहीच काम केलं नाही आणि लोकांचा विश्वास असला आमच्यावर. त्यांनी मला सहकार्य केलं, तर त्यांचे आभार, त्यांचे त्याचे मी कामं काही हे केलं, ते मी काम पूर्ण केलं.
जे जे लोक तुमच्यावर विश्वास ठेवून तुमच्या पाठीमागे आलेले आहेत त्यांचे सर्व कामं तुम्ही कशा पद्धतीने पूर्ण करणार आहे, काय काय प्रोग्राम करणार आहे?
तर मी माझ्या ज्येष्ठ वरिष्ठांना विचारून आणि माझ्या
आज या ठिकाणी जे आहे शाखेचं ओपनिंग केलेलं आहे, अशा शुभेच्छा द्या सर्व कार्यकर्त्यांना.
सर्वप्रथम मी सर्वांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी वेळात वेळ काढून शाखेला वेळ दिला आणि सगळ्यांना उपस्थित करायला. मी गेली वय वर्ष 16पासून या शिवसेना पक्षामध्ये कार्यरत आहे. विद्यार्थी दशेत असल्यापासून या पक्षामध्ये कार्यरत आहे. भारतीय विद्यार्थी सेनेचा प्रभाग संघटक म्हणून कार्यरत होतो. त्यानंतर उपविभाग, त्यानंतर मीराबाई शहर चिटणीस झालो, त्यानंतर जिल्ह्याचा चिटणीस पण झालो आणि आज माझ्याकडे पक्षाने उपशहर म्हणून उपशहर या पदाची जबाबदारी दिलेली आहे. तर अनेक वर्ष ती शाखा होत्या, पण परंतु तेवढी शाखा मजबूत नव्हती, म्हणजे बांधणी पण एवढी व्यवस्थित नव्हती. पण आज माझे लक्ष्मण पाटील माझे सासरे लागतात, तर ते आल्याने मला सुद्धा बल आलेला आणि आमच्या शाखेला पण बल आलं. त्यांचा गावात सगळ्यांचा मान असल्यामुळे लोक न सांगता त्यांनी जोडत आहेत. म्हणून या शाखेतून, शाखा एक न्याय मंदिर आहे, या शाखेत जो जो आहे त्याला न्याय दिला जाईल आणि इथून सर्वांची जी जी आम्हाला शक्य होती ती आम्ही कामं करू.
तुम्ही वयाच्या 16 वर्षापासून काम करता, तुम्ही तुमच्या नजरेच्या समोरच एक शिवसेना होती, परंतु शिवसेनेचे आता दोन भाग पडले, एक मिंदे गट शिवसेना तयार झाली, कसा खंत व्यक्त करताय?
खंत म्हणजे असा की आम्ही तर हरामाचा शिवसेना आहोत. आम्ही शिवसेना म्हणजे आम्हाला एकच शिवसेना माहिती आहे, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, जी मातोश्रीवरून निर्माण झाली आणि तिथेच ती आहे आणि तिथेच आम्ही आहोत. तर खंत अशी वाटते की गेली म्हणजे माझा जेव्हा जन्म झाला त्या वेळेपासून मी या गावात एकच फॅमिलीची सत्ता बघतो. तुम्ही आता त्यांचं नाव घेतलं, त्यांची मी सत्ता बघतो. एवढी वर्ष झाली त्यांच्या गावात सत्ता आहे. पण तुम्ही पाहिलं असेल रस्त्यातून येताना तुम्हाला कुठे विकास दिसला का या गावात? कुठे पालिकेची वास्तू दिसली का? कुठे काय, कुठे म्हणजे आता पण येऊन बघाल तुम्ही, कुठे रस्ते नाही, कुठे नाले नाही किंवा शौचालय नाही कोणाला. आमची जी प्राथमिक आमची स्कूल आहे, शाळा आहे, ती तर 4 वर्ष तोडून 4 वर्षानंतर ती निर्माण झाली आणि ती पण अजूनपर्यंत सातवीपर्यंत आहे. त्या शाळेत तुम्ही जाता तिकडे सुविधा नाही. म्हणजे 40 वर्ष एका फॅमिलीला सत्ता दिल्यानंतरही त्यांनी फक्त स्वतःच भरण पोषण केलं, समाजाचं भरण पोषण केलेलं नाही. आमच्या गावातून बघा, पालिकेची एकही, हा मीरा गाव हा स्थायिक भूमिपुत्रांचा गाव आहे. आज मीरा भाईंदर पालिकेला मीरा गावावरून संबोधलं जातं. जो मीरा गाव, मीरा भाईंदर महानगरपालिका, ज्या गावावरून जे नाव आहे त्या गावाला मीरा भाईंदरचं काहीच म्हणजे काहीच प्राप्त झालेलं नाही, कुठलीच सुविधा नाही. म्हणजे हीच एक खंत वाटते. आणि तुम्ही त्यांचं नाव घेतलं, एवढी वर्ष ते काँग्रेसमध्ये असताना त्यानंतर आमच्या पक्षात आले. उद्धव बाळासाहेब ठाकरे जी आमची शिवसेना होती पूर्वीची, त्या शिवसेना आले आणि त्याच्यानंतर शिवसेनेचे दोन गट झाले आणि आज ते तिकडे गेलेले आहेत. म्हणजे त्यांना काय माहितीये का, त्यांना पक्षाशी काय पडलेली नाही. ते म्हणजे स्वतःची चांगली बाजू बोलतात तसा त्यांचा हिसाब आहे. म्हणजे जिकडे गडगंज आहे तिकडे ते जाणार असा त्यांचा हिसाब आहे. त्यांना समाजाशी किंवा पक्षाशी काही नाही पडलेलं.
पक्षाशी प्रामाणिक राहून जनतेची सेवा करण्याचा अंदाज केलेला आहे. कशी जनतेची सेवा करणार?
जनतेची सेवा म्हणजे प्राथमिक जनतेचे जास्त मोठे प्रश्न असतात हो, छोटे छोटे प्रश्न असतात. कधी कोणाचे दाखले असतात, कोणाचे रेशनिंग कार्ड असतं, कोणा अडलं नडलं हॉस्पिटलचं असतं, कोणाच्या तक्रारी असतात, जे आमच्या पद्धतीने आम्हाला सोडवतात ते सांगतो सोडून.
काय सांगाल ताई, आज मीरागावमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दादांना या ठिकाणी शाखा प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि संपूर्ण मीरागाव जो आहे तो खुश झालेला आहे. तुम्ही कसा आनंद व्यक्त करताय दादांना पद मिळाला आणि या ठिकाणी शाखा ओपनिंग झाली?
सर्वप्रथम सर्वांचं जय महाराष्ट्र. आणि त्यांच्याबद्दल सांगेन तर लक्ष्मण काकांना या शाखा प्रमुख पदावर नियुक्त करून जी विश्वास दाखवलाय त्यांना की मीरा गावचं ते पुढचं भवितव्य सुजल आणि चांगल्या प्रकारे निर्माण करतील इकडचं वातावरण, त्याबद्दल मी आमच्या वरिष्ठांचं धन्यवाद व्यक्त करते आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा सुद्धा देते. आणि ही सर्वप्रथम मीरा गावात शाखा जी त्यांनी उभी केलेली आहे, पूर्वी असेल परंतु आता या कठीण परिस्थितीत सुद्धा ज्या प्रकारे त्यांनी त्यांचा विडा उचललेला आहे की पक्षाशी एकनिष्ठ राहून पक्षाची बाजू कशी मांडता येईल आणि ती प्रत्येक दारोदारी आणि घरोघरी कशी निष्ठा पोहोचवता येईल, त्याबद्दल मी त्यांचं खरंच अभिनंदन करते आणि शुभेच्छा देते. अशाच प्रकारे त्यांनी शाखेच्या मार्फत या गावाचा विकास होईल ही काळजी घ्यावी. आणि
ताई, काय सांगाल, या ठिकाणी दादांचं नेतृत्व वाढत चाललेलं आहे आणि महिलांचाही सहयोग त्यांना लागेल. काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही महिला वर्ग दादांच्या पाठी उभा कराल?
नक्कीच महिलांच्या बऱ्याचशा योजना असतात, सगळ्या मोफत असतात, प्रशासनाच्या असतात, पुन्हा काय आपल्या खिशातून पैसे खर्च करायचे नसतात, त्या नक्कीच त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. आणि मला आशा आहे की मीरा गावातल्या प्रत्येक महिला आणि पुरुष देखील दादांच्या मागे असेच पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं नाव नक्कीच ते वरपर्यंत नेतील आणि नक्कीच यावर्षी मीरा भाईंदरमध्ये भगवा फडकवू ही आमची कळकळीची इच्छा आहे.
महिलांना काय सांगू इच्छिता? शिवसेनेमध्ये महिला जोडल्या पाहिजे म्हणून तुम्ही काय त्यांना मार्गदर्शन करू इच्छिता?
महिलांसाठी सांगाल तर प्रत्येक महिला या हाऊस वाईफ असतात, त्यांना हे सगळं माहीत नसतं राजकारण. परंतु हे गलिच्छ जे राजकारण चालू आहे आत्ताच्या घडीचं, हे त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाहीये. पण त्यांना पण आता हळूहळू हळूहळू कळत चाललेलं आहे की खरं काय खोटं काय. आतापर्यंत बाळासाहेबांनी जे शिकवण दिलेली आहे आम्हाला, तीच घेऊन आम्ही पुढे चालत आहोत. आणि यापुढेही त्या महिला नक्कीच याचा विडा उचलतील आणि पुढपर्यंत अशाच प्रकारे कार्य करतील ही मी आशा बाळगते.
धन्यवाद.